नाश्त्यासाठी इथं थांबलोय बघा आम्ही आता. हे करा अण्णा जरा इथं त्या कोपऱ्यावर बोट दाबाव जरा, त्या कोपऱ्याच्या याच्यावर, आता पली पलीकडे त्या कोपऱ्या.
कोणत्या कोणत्या इथं ना?
हां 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 तर परत परत चांगलं दाबा. हां हां तर बघा आता हे आमचे पंढरपूरचे वारकरी म्हणजे ते म्हणजे महाराज, आम्ही त्यांना महाराजच म्हणतो, हे आढाव महाराज.
बघा बरं का.
तर यांचे आणि पाटलां जरांगे पाटलांचे जवळचं म्हणजे त्यांचे संबंध आहे त्यांचे. तर त्यांनी आम्हाला जरांगे पाटलांना भेट घेण्यासाठी बरोबर आणलेलं आहे बघा. तर आम्ही आलेलो आहे. तर हे बघा ठोंबरे ठोंबरे रघुनाथजी ठोंबरे हे पण पंढरपूर वारीचे आमचे जोडीदार आहेत. आणि हे बघा हे येवतीचे अण्णा, तर हे चेअरमन म्हणतात त्यांना, ते आम याचे येवतीचे चेअरमन आहेत बघा सोसायटीचे, आणि त्यांची सुनबाई गावची सरपंच आहे. तर हे अशी बघा आम्ही मंडळी आज पाटलांच्या भेटीला चाललो आहे. तर बघा इथं हे हॉटेल वैष्णवी, इथं आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे पहा. तर आता इथून आता सरा सराटी आता इथून काहीतरी आता एक तीस एक किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही आता जाऊन डायरेक्ट आता पाटलांची भेट घेणार आहे. तर आता आमचा आता इथं नाश्ता म्हणजे नाश्ता असा झाला की जेवणच झालं इथं. नाश्ता म्हणजे जेवणाचीच व्यवस्था आहे. तर नाश्ता अगदी फार सुंदर मिळाला इथं आम्हाला. <laughs> तर म्हणजे ते म्हणतात ना, ते मोठं ते खोटं असतं आणि छोटं ते मोठं असतं, ह्या पद्धतीचं आम्ही इथं थांबलो. तर नाश्ता अगदी उत्कृष्ट असा नाश्ता मिळाला. कांदा घ्या, लिंबू घ्या, मिरची घ्या, किती घ्या, पोटभर अगदी भाजी घ्या, तर अगदी व्यवस्थित झालं बघा आमचं. <clears throat> तर आज योग आला ह्या आढाव महाराजांच्यामुळं आज आम्हाला सुद्धा सराटीला येण्याचा योग आला. आणि मी तर अपंग झालेलो आहे आणि मी तर काय कुठं जाऊ शकत नव्हतो, पण आज अपंग झाल्यानंतर प्रथमच आज यांच्याबरोबर ट्रिपला आलोय पहा. तर तर पहिलं आम्ही हे अण्णा आणि आम्ही पहिलं मग ज्या टायमाला मी अपंग नव्हतो त्यावेळेस आमची म्हणजे दोन महिन्यापूर्वी आमची सुद्धा एक ट्रिप झालेली आहे मराठवाडा विदर्भ त्या साईडला, मोहाटी देवी वगैरे आम्ही तिकडं जाऊन आलेलो आहे. पण आज आज आमच्यात म्हणजे हे आज ही ट्रिप म्हणजे आज नवीनच म्हणजे अचानक ठरली, म्हणजे काही कल्पना नसताना ठरली. अचानक दोन तासात नुसता फोन आला की जायचे कुठं आपल्याला सराटीला. तर ठीक आहे म्हणलं बुवा आमचं काय वर हे नाही ते नाही काय नाही, म्हणले कपडे नाही घ्यायचे काय, म्हणलं तसं नाही, पण जरा सगळं असं असताना पण ते झालं व्यवस्थित. ट्रिप वगैरे मग आता चालू झाली, आता जवळ आले, आता थोड्याच वेळात अण्णांची भेट होईल. भेट झाल्यानंतर मग <clears throat> मग ते त्यांचे जरा भेट होणं हेच महत्वाचं काम आहे. नुसतं भेट त्यांना लाखो माणसं भेटणारी आहेत, तर ते भेट म्हणजे काही सोपं काम नाही आहे. <laughs> पण ते आज आज याशिवाय ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या उपोषणात भेट घेणं म्हणजे तरी भाग्य आहे मोठं. पण ठीक आहे, आता बघू आता तिथे गेल्यावर काय होतं ते.
हे हे गाव कोणतं म्हणले? हा, हे गाव कोणतं आहे?
भालगाव.
भालगाव. आणि इथून सराटीचं अंतर जवळच आहे ना इथून सराटी?
बघावं लागतं.
बघा ना, मग तुम्ही बाहेरचे वाटतं. हम्म.
चाळीस किलोमीटर आहे.
चाळीस किलोमीटर. हा, तर हे अशा पद्धतीचं आहे आमचं लाईव्ह चालेल, लाईव्ह.
हा यूट्यूब sb bendre.
हा, यूट्यूब लाईव्ह आहे. हा, sb bendre.
मला पण घ्या.
घ्या या. Hello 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 hello.
hello hello, स्वागत आहे आपलं भालगाव मध्ये.
हा ठीक आहे, ठीक आहे. या लाईव्ह घ्या, बघा तुम्ही मोबाईलला बघा, सर्च करा, लाईव्ह चालू आहे.
काय नाव टाकू?
sb bendre. तुम्ही कुठे चालले? सराटीला चालले का?
हा नाही, आम्ही कचऱ्याला चाललो, कचऱ्याला चाललो.
कुठं? कसं? हां, आता एकाच्या गावाची नाव आम्हाला अनोळखी, त्यामुळे लवकर लक्षात येत नाही.
काय म्हणले, कोणते बेंद्रे?
sb bendre हे काही आहे ना वर लिहिलेलं. उत्कृष्ट नाश्ता आहे बघा इथं. आमचा आवडला नाश्ता एकदम खास झाला, म्हणजे मानलं पाहिजे. झालं का सर्च? हा, लाईव्ह चालू आहे. आहे का? आले का तुम्ही? आले ना? हां, धन्यवाद. चला चला. हो, मध्ये मध मधलं बोट दाबा ना, मधलं हे हे कोपऱ्याचं दाबा, कोपऱ्याचं. हां, ते दाबा.
हे का?
हां, ठीक.
नाही ते
हे बघा आता हे.
झालं झालं.
नाही नाही, तुम्ही दाबा,
ते टच का व्हायला त्याला?
टच करा ना तुम्ही जरा, दाबू नका, असं टच करायचं.
नाही ना.
हां बरं, जाऊ दे. हां झालं. हा ओके. तर आता मी आता निघालो बघा, आता नाश्ता वगैरे झाला. चला, धन्यवाद. हे आता हे पहिलंच लाईव्ह केले, आता तिथे गेलं तुम्हाला लाईव्ह दाखवतो. बरं, आता याचं हे फुल्ली दाबा, आता फुल्ली दाबा इकडे कोपऱ्यात बोटाखाली, हे वर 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 कोपऱ्यात. हां, ह्या ह्या कोपऱ्यात. हा हा बस, ओके, ठीक आहे.
हा हा हा.
ठीक दाबा, ठीक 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 ठीक.
का?
हा ठीक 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 ठीक. परत फुल्ली दाबा. हां ठीक ठीक मध्ये दाबा.
मला वाचता येतं का?
हे इथं हे.
हा, मला सांगा.